सर, तुम्हाला वाचायला काय आवडतं? पुस्तकाच्या मुखपृष्ठाचं महत्त्व काय असतं? कोणत्या प्रकारच्या पुस्तकाच्या वाचनाचा स्पर्धा परीक्षेसाठी फायदा होईल? हे आहेत ठाणे महापालिका शाळा क्रमांक तेवीसमधील विद्यार्थ्यांचे प्रश्न आणि ते विचारलेत राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर आणि ज्येष्ठ संपादक राजीव खांडेकर यांना. या आणि अशा प्रश्नांची दोन्ही मान्यवरांनी उत्तरं देत या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. निमित्त होतं ठाणे महापालिकेच्या चला वाचूया या उपक्रमाच्या उद्घाटनाचं. महापालिका शाळेतील पाचवी ते दहावीतील सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या वर्गखोलीत सहजपणे पुस्तकं उपलब्ध व्हावीत यासाठी चला वाचूया हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. ही पुस्तकं सगळ्यांसाठी खुली असतील, त्या कपाटांना दरवाजे नाहीत. या पुस्तकांची काळजी विद्यार्थ्यांनीच घ्यायची आहे. तसंच वाचनाच्या नोंदी करण्यासाठी विद्यार्थ्यांना वाचनाचे पासबुकही देण्यात येणार आहे. हा उपक्रम टप्प्याटप्प्यानं पालिकेच्या सर्व शाळांमध्ये सुरू करण्यात येणार असल्याची माहिती. यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांच्या वाचनाच्या सवयी, पुस्तकांची उपलब्धता, आवडलेली पुस्तकं याविषयी मान्यवरांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं दिली. वाचनाचा फायदा, त्याचा अभ्यासात आणि अवांतर गोष्टीत होणारी पुस्तकांची मदत याबद्दल करीर यांनी मार्गदर्शन केलं. पुस्तकाचं मुखपृष्ठ ही त्या पुस्तकाची ओळख असते असंही करीर एका प्रश्नाच्या उत्तरात म्हणाले. तर वाचन कसं असावं याबद्दल खांडेकर यांनी सांगितलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपमाहिती आणि जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर यांनी केलं.